दीपावलीचे सुट्टीचे दिवस संपले आणि सगळे नोकरी करणारे आपापल्या शहरात काही कामासाठी, काही कारणासाठी परतले. प्रत्येकांच्या मनात आपलं गाव आहेच. याच लोकांची मनातली गोष्ट मांडणारी एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे घर. 4 वर्षांनी दिवाळीला गेलो होतो गावाकडं. घराचं गंजलेलं कुलूप काढलं आणि घर माझ्या गळ्यात पडून ढसाढसा रडलं. घराच्या संपन्नतेचे दिवस दोघांच्याही डोळ्यासमोरून तरळून गेले. मी 4 दिवस होतो तोपर्यंत घर खुश होतं. निघायच्या दिवशी घर हात धरून पाठीमागं लागलं आणि म्हणायला लागलं, मी पण येणार शहरात म्हणून. मी कसं सांगू त्याला तेच मला कळेना. अपार्टमेंटच्या खुराड्यात त्याचा जीव रमेल का? त्यानं अंगण मागितलं तर मी मग त्याला काय दाखवू? उंबरा नसलेल्या माझ्या शहरातल्या खोलीत काय काय घुसलंय बघून घरानं आत्महत्या केली तर? नाना प्रश्नांनी माझं डोकं भणभणायला लागलं. घर मात्र माझा हात सोडत नव्हतं. पुढच्या वर्षी नक्की नेईन असं सांगून मी काढता पाय घेतला. मी डोळ्यात उसना धीर आणून मागं बघत होतो. घर वरच्या आळीच्या कोपऱ्यावर येऊन ओक्साबोक्शी रडत मला हात करत होतं. मी त्याला कसं सांगू, ना मी घर का होतो ना शहर का. धन्यवाद.